काय करते चिऊ? चिवड्या काय करते?
सकाळ सकाळ झाली आता. आम्ही आता उठलोय. आता सकाळ सकाळचा वेळ आहे आता मित्रांनो. आता आपण आता ब्रश करू, आता आंघोळ करूया, मग जेवू, मग कपडे घालू, मग मेकअप करू. बाय.
फोन उचला नाही की रामभाऊ?
चालू आहे सकाळ सकाळ आईचं काम हे आता घरात.
बघतो आता करून त्यांना.
माझं बी काम मला करायचं आहे आता सकाळ सकाळचं.
खत भरायचंय आपल्याला, ते गडी लावायचं आहे.
इकडं आपला ट्रॅक्टर लावलाय.
ते काय फोन उचला नाही, बघू एकदा लावून. आणि हाईक.
कशी येड्यावणी करतात खुराकामुळं. ऐक हट. खुराक टाकलं की जास्त तुटून पडतात, नाही तर अशी खातच नाही. लय गुरांचा अवघड आहे. काढ काढ पाय बाहेर. नीट खाय येत नाही काय. आता पाय आत टाकू नको. चालू आहे तर आईचं तुराट्या गोळा करायचं. तिला नग नग म्हणलं तरी
काय
ऐकत नाही ती.
आणता की पुढे ट्रॅक्टर
ट्रॅक्टर कशाला?
त्याच्यावर नाही दोन चार कवर
ट्रॅक्टरवर कसं न्यायला यायचं? हम्म
मग टाक हाताने कर.
टायलीत टायली आणल्या नाही जमायचं. काय असं जाऊन माघारी आलं की किती बिन टायलीत
हा अरे जायचंय मला हे कुठं
जायला तुला सोडू गाडी मी. मला जायचंय ना गावाकडे.
जायला, पण मला इतकं अवसान आलंय का वर टाका काय
हा हा तो कशाला काय करायचंय,
मग
माझा मी टाकतो की.
हा.
हम्म आणल्यात आता ट्रॅक्टर मध्ये काटक्या ह्या सरपणाला. तिकडं आई गोळा करते रानात आणि ट्रॅक्टरने आणून टाकतो इथं. आता हे तर खाली करायच्यात पुढं, तर या नांगराच्या पलीकडे खाली करायच्यात आता. ते सरपण होतंय आपल्याला मग चुलीत घालायला. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangesh jadhav farming या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मी आलोय आता शेतात, इथं चालू आहे रोटरायला आणि आता दुपारच्या वाजलेल्या आहेत बारा आणि आपल्या आंब्याला मोहर लागलेलाच आहे आता. आपला हा केशरी आंबा आहे, त्याला मोहर लागण्याची दाट शक्यता आहे. लागलेला आहे कुठं कुठं आता इथं वर लागलेला आहे थोडा थोडा, पण आणखीन नाही एवढा.
चालू आहे इथं रोटरायचं काम. आपल्याला इथं घरी बी कांदा लावायचं, त्याच्यामुळं घरचं बी रान नीट करायचं चालू आहे आता. इथं घास मोडलेला होता आपण, घासाचं बुडकं मोकळं झालेलं आहे ते सगळं आता. तिकडे ट्रॅक्टर उभा आहे आपला. आणि केळीची झाडं, याला पाणी नसल्यामुळं आता सुकून चाललेली ती. बघू आता हे सारं हे टाकल्यावर पाणी बसणार आहे त्याला. आणि आपलं ते वर कांद काढाय आलेलंच आहेत आता. पण आधी आपल्याला ह्याच्यात आता आधी लागवड करून घ्यायची कांद्याची, नंतर कांदा काढायच्यात. खाली आपली ज्वारी, ज्वारी बी पाण्याला आलेली, ज्वारी भिजून काढायची. बगळं कसं आलेलं आहेत, ट्रॅक्टर उभा केल्यामुळं बगळं गप बसलेत सगळी. त्यांना वाटतंय मालकाने ट्रॅक्टर कसं काय बंद केला, त्यांना किडही खाय भेटतात ना.
आता दुपारच्या तीन वाजलेत. आता
वर तर पैसे देणार आलो म्हणलं पोराला, म्हणलं पोर म्हणलं कशाला हप्ता भरतोय.
इथं मांजर आलंय खाली बसले.
दहा हजार रुपये सरकारला घालायला.
आता बघा आपण इथं बसलो होतो घडीभर, त्याने इथं रडतोय आहे.
ए नो, इकडं बघ.
मी म्हणलो डिगदादाला
कांदा लावायचा, कांदा लावायचा.
हा काल वर तुकडं जातो ना, आज खाते नाही.
होय,
दहा बारा बाय आहेत दोन आणि दहा बारा शेतात रोख तिकडे.
छोटे
होतंय का आज?
अरे कोण?
चिव इकडे. हो, तुला बघतोय ते.
छोट बालू शिकते बाबू कुटू कुटू. आता
झालंय का मम्मीच बघ जेवण?
झालंय आता मम्मीचे जेवण.
विचारलं, विचारून आली का नाही?
आले की मम्मी म्हणली मम्मी म्हणली विनूला तिकडं आणा ना, दादापाशी द्या ना, त्याने चुकीला असली तर पॅन्ट काढा.
काय म्हणली मग? होय.
शिवा उठलं काय? टक टक उठला काय? आता झोपलो होतो घडी बर. काय मग उठलो आता ते विनू रडतो होता, ते उठलो.
हम्म. दर हातात तुझ्या.
हे खाली ठेवून दे की रिमोट.
हम्म.
हाय मित्रांनो, आता झोपलो होता आम्ही ते गडीभर. आता ती विनू उठला होता, आता ती आम्ही ते उठलो होतं, आणलं होतं. हे गट हक बाबू छोटा तता
<laughs> छोटा वय दाखव छोट्याला. हा
हो काय छोटा बाबू इथं बसला आहे पप्पाच्या मांडीवर. थांबा, नीट धरून दे.
तिकडं नाही धरायचं, पलीकडे इकडून धरायचं. हा बोल
करत कॉलिंग.
बोल की तू इकडून धर. हा
हाय मित्रांनो, हो का विनू इथं उठलाय आहे. का इकडं पप्पा विनू
ओ खो खो बाळ ते बघ मोबाईल मध्ये कोण आहे.
छोट बच्चा बाबू काय करते छोटू? आता आता आम्ही उठलो होतो, ते विनू उठला, जो परत झोपीला, परत परत रडत होता, परत आणि कुठं उठला परत आणि
इकडे फिरून बोल वर.
हा का मित्रांनो,
दुपारचे तीन वाजलेत म्हणा.
दुपारच्या आता तीन वाजले. तर आता मम्मीने मग खाया केलं, चिकन केलं होतं, ते खायचं होतं, ते शिजलं नाही आधी. आणि दादांपाशी दे सोडायचं द्यायचं हिने विनू परत रडत आणि झोपवलंय परत आणि काल होतो परत रडतो.
बघा कसं बघतोय म्हणा. इकडे तू
हो का कसं बघतोय, टक टक वाटत होता आमच्या बाब्या. हक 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 ढंगला छोटा हक हक कोय काय
सोरा
हक. स्वरा इकडं
सोरा उठली म्हणा आता.
स्वरा उठल्या तर शिवम गेला तिकडं काकूवर.
जा जा सोड. त्यात बघ ना.
हक ही स्वरा उठली येते, डोळ सोडते. आता इकडे इकडे नांगरलंय, इकडं बगळा आलेला, इकडं आता पप्पा इथं मकवान गिनगोल कापत येतो. हो का इकडं आता कुठे करायची, इकडं गयांना काय चारायचं ते इकडं शेळ्या. आता का तिकडं पप्पा नेत गिनगोलात. हो का इकडे मम्मी आली. आताच दूध पिलं होतं मी. पप्पा कडवळ काढतात आता, कडवळ काढून आता तिकडं गिनीगोल काढलं, कापलं होतं ते. आता कडवळ घेतला पप्पाने. आता कुठे करायची, गुरांना टाकायची होती, शेळ्यांना आणि गुरांना. संस्कृती Mangesh Jadhav, मी संस्कृती Mangesh Jadhav. तुम्हाला happy new year माझ्याकडून, तुम्हाला happy new year माझ्याकडून.
बर तू काय खाती आता?
तुम्हाला ही चिकन चिकन केलं.
चिकन चिकन केलंय ना?
हम्म.
मला वाढलंच नाही तो.
बोला की मी वाटते.
हम्म. वाढ बर मला.
चिकन देऊ?
हम्म, दे की थोडं.
कुठं आहे हे चिकन?
जेवाय बोलव सगळ्यांना.
सगळ्यांना जेवाया मटण केलंय,
<laughs>
चिकन केलंय. तुम्हाला खायचं?
भाकर दे मग मला. छान, बाय.
बाय, पुन्हा मिळूया.